हो, जय शिवराय सर.
हां, जय शिवराय, जय शिवराय. बोला ना दादा.
सर, मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की 22 तारखेपासून पाऊस आहे आणि जिल्हेसुद्धा डिक्लेअर केले होते.
हं, हं, हं.
तर आपल्या चॅनलवरती काही नवीन सदस्य आलेले आहेत, तर ते म्हणत होते सरांपासून एकदा पुन्हा रेकॉर्डिंग घ्या आणि 22 तारखेपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती पावसाची व्याप्ती राहणार आणि हा पाऊस कोणत्या भागात जास्त राहणार त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट घ्या.
हं, हं.
तर काय सांगणार सर तुम्ही शेतकऱ्यांना?
नक्कीच. आता जो काही पाऊस होणार आहे उद्यापासून ज्याची व्यापकता वाढणार आहे आणि त्याचे सगळ्यात अगोदर पडसाद जे आहे ते नाशिक क्षेत्रामध्ये आज सुद्धा काही जळगावच्या तुरळक भागांमध्ये, अशा मालेगाव शिवारामध्ये हे आज सुद्धा पडणार आहेत.
हो,
काल सुद्धा या भागामध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस झाला होता.
बरोबर आहे सर.
आणि उद्याच्या 20 तारखेपासून म्हणजे जे काही मराठवाडा आहे, पूर्व विदर्भ आहे आणि जे काही उत्तरेकडील भाग आहे जसे की अकोला, अमरावती या भागांमध्ये वातावरण हे पूर्णपणे एक्झॅक्टली बिघडणार आहे. आणि बिघडण्याचं स्वरूप जे आहे आता शेतकऱ्यांना माहीत झालंय की आभाळ खूप येते पण ते पडणार मोजक्या ठिकाणी.
हो,
त्यामुळे हा ज्या पद्धतीनं हा पाऊस होणार आहे ना ती पद्धत पावसाळ्यासारखी सुद्धा असणार आहे याच्यामध्ये.
बरोबर सर.
पण त्याचे भाग आणि भाग घेण्याचे जे काही तालुका वाईज, गावावाईज जे काही डायरेक्शन आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे.
बाप हो, हां,
म्हणजे हा मान्सून आपण सरळ सरळ म्हणलं तर वळीवाचा पाऊस देखील आपण ठरवू शकतो.
हो,
कारण की भलेही हा चक्रीवादळाचा येणार असेल तर याची व्यापकता बऱ्यापैकी ह्यावेळेस दिसते, पण त्याचे तीन प्रकार पडतात. एक पेंडवणीपासून तो वाहुनीपर्यंत आणि मध्यम सटकारे वगैरे असे सगळे स्वरूप आहे.
बरोबर. हो, हो,
आणि आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितले की आता ह्यावेळेस शेतकऱ्यांना हळद उत्पादक असेल, कोणाच्या जिवारीवरती आले असतील, काही काही ठिकाणी लवकर पेरणी चालू होते आणि काही ठिकाणी ओल उठलेली आहे.
हो,
तर अशा 2-4 ठिकाणच्या शेतकऱ्यांना याचा दिलासाही मिळू शकतो. सर्वदूर जरी नसला तरी दिलासा आहे. आता विभाग आणि जिल्हे जर पाहायचे झाले तर याच्यामध्ये साहजिकच आहे, नाशिक क्षेत्र आहे, संभाजीनगर आहे, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यापैकी बहुतांश ठिकाणी म्हणजे बीड सारख्या ठिकाणी, परभणी, लातूर, नांदेड सारख्या ठिकाणी व्यापकता बरी आहे.
हो,
हिंगोलीचा समावेश आहे. ह्यावेळी थोडा सांगली म्हणजे येत्या 24 तासातच सांगली जिल्हा 20 तारखेच्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही टायमिंगला सांगली आणि कोल्हापूर, कोल्हापूर बरोबरच सातारा हे जे काही भाग आहेत पुण्यासह यांना मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता आहे.
हं, हो,
आणि पाऊस पहिल्या दिवशी जरी कमी अधिक प्रमाणात झाला तर याचं लॉंग टर्म जरी म्हणलं तर 25 तारखेपर्यंत त्याचा जोर कायम असणार आहे. भाग बदलत बदलत एक दिवस आड, 2 दिवस आड.
हो, बरोबर आहे सर.
हम्म.
आणि सर, एका शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला एक कमेंट आलेली आहे आणि त्या कमेंटमध्ये ते सांगत आहे की माऊली चिकणे हवामान अभ्यासक 22 तारखेपासून तर 15 नोव्हेंबरपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता, तर त्या संदर्भात काय सांगणार तुम्ही शेतकऱ्यांना?
हम्म, हम्म. हे बघा, 22 पासून तर 1 मे पर्यंत पाऊस राहणार आहे.
हो, हो,
ठीक आहे, हा आपला पण शब्द आहे. पण त्या राहण्याच्या आणि त्याच्या तारखा किंवा त्या सिस्टमचं सुद्धा अनुमान फिक्सेबल पाहिजे. नाही तर काय, आता मी म्हणेन पुढच्या पावसाळ्यात पाऊस राहणार आहे, ते सगळ्या शेतकऱ्यांना पण सांगू शकतात शेतकरी की पुढच्या पावसाळ्यात पाऊस राहणार आहे.
बरोबर.
पण त्या पावसाचं डायरेक्शन काय आहे, ते कशामार्फत बनणार आहे, कुठल्या सिस्टमचा प्रभाव असेल, कुठल्या विभागाला ते टार्गेट करतंय, म्हणजे मराठवाडा काही त्याच्या रडारवरती की पूर्व विदर्भ आहे किंवा खानदेश आहे, त्यांनी सांगितल्यावर त्याला उलट उत्तर देणं हे माझं पण चुकीचं वाटतंय.
हो, बरोबर.
पण उलट उत्तर नाही की विनाकारण एवढे दिवस पाऊस येईल जर असं जर असेल तर मग तुम्ही त्यांच्या भरोश्यावरती पेरणी थांबून टाका.
बरोबर.
ठीक आहे.
बरोबर आहे सर.
अरे हा पाऊस जो आहे ना, हा पाऊस येणार आहे जो काही 22 आणि 25 आहे, पण येणार आहे तो सगळ्यांनाच पडेल याची गॅरंटी नाही आहे. ठीक आहे.
बरोबर आहे सर.
आधीच तर शेतकरी म्हणतात की तुमच्या पावसामुळे आम्ही पेरण्या थांबवल्या, आता ओल उठायला लागली, त्याच्यामुळे काय करा, ही वेळ आहे, या वेळेमध्ये जर गरमी असेल तर गरमीचे पिकं जे असतात ज्वारी वगैरे ते बिनधास्त पेरून टाका.
हो.
आणि ज्वारीसारखं पीक पुन्हा पेरण्याची वेळ जरी आली तर ते नुकसानकारक जास्त प्रमाणात नाही आहे.
बरोबर.
हरभरा पीक असेल तर ते नुकसानकारक ठरतंय, मग त्यासाठी सध्या थंडी पोषक नाही आहे. ज्यांना थांबायचं असेल तर हरभऱ्यासाठी तर ते एवढी थंडी 25च्या पुढे चांगली पडणार आहे. 22ला ती थंडी ॲक्टिव्ह झाली सुद्धा नाही म्हणत नाही.
हो.
MP मध्ये उत्तर भारतामध्ये चांगल्या पद्धतीनं थंडीची लाट आलेली आहे.
हो.
फक्त ह्या चक्रीवादळाच्या तडाख्यामुळे जो काही तमिळनाडू आणि जे काही दक्षिण भारतामध्ये त्याचा प्रभाव पडणार आहे आणि त्याचे पडसाद मराठवाड्यामध्ये सह पूर्व मराठवाडा आणि विदर्भाकडे काही मोजक्या भागांना पडणार आहे. तर या भागामध्ये हा पाऊस थोड्या प्रमाणात पडणार आहे, त्यामुळे त्या ढगांमुळे ती थंडी ताडलेली आहे. हे ढग गेल्याच्या नंतर 25 तारखेच्या पुढे थंडीची जी काही परिस्थिती आहे ती सुधारून ही चांगली चालणार आहे.
बरोबर.
आणि हे वातावरण आठवड्यात भरासाठी पुन्हा क्लिअर राहील. परत 5-6 नोव्हेंबरला थोडं बिघडेल, त्यामध्येही पाऊस किंचित असा प्रकारचा राहील. आणि हे टप्पे जे आहेत ते प्रत्येक महिन्यामध्ये डेव्हलप होत असतात, याची प्रचिती याच्या अगोदर सुद्धा आलेली आहे, त्याच्या अगोदर सुद्धा आलेली आहे. मग या परिस्थितीकडे पाहून तुम्ही जर आपण जर म्हणत असाल की 22 तारखेपासून डायरेक्ट 15 तारखेपर्यंत मग काय नव्याने पावसाळा सुरू झाला आहे की काय, असं पण होते.
बरोबर, बरोबर सर.
त्यामुळे हा लगातार नाही आहे. पण आणि अशा संदेशला किंवा अशा मेसेजला जर घाबरून तुम्ही कामे रखडले असाल आणि त्याचं खापर वैयक्तिक माझ्यावरती पडत असाल तर चुकीचं ठरू शकतं. ज्यांच्या त्यांच्या हिशोबाने तुम्हाला जे आतापर्यंत परफेक्ट मॉडेल्सनुसार जे काय अंदाज मिळाले, ज्या व्यक्तीकडनं मिळाले असेल त्यामध्ये 4-5 जणांपैकी कुणाचं एक असेल त्याच्याच नियोजनावरती करा. इथे एक दगडावर पाय आणि त्या दगडावर पाय ठेवून आपण स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा सल्ला असेल, हा जो काही पाऊस येईल हा पाऊस निर्णायक नाही, म्हणजे थांबा किंवा पेरा अशा निर्णायक पद्धतीचा नाही आहे.
बरोबर आहे सर.
हा पाऊस भलेही मराठवाडा वाईज जर असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र वेगवेगळ्या पद्धतीनं आहे. सांगलीसारख्या ठिकाणी वाहुनी ते अतिमुसळधार पावसाची नोंद, पण ती पण 25%च्या आतमध्ये भाग बदलतच्या पद्धतीनं आहे. मग मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांची नोंद काही ठिकाणी सटकारे, काही ठिकाणी तो पडणारच नाही, नुसता आभाळावरती जाईल, तर काही ठिकाणी तुफान असा पाऊस काही काही ठिकाणी भागामध्ये संभाजीनगरच्या, बीडच्या काही दोन भागांमध्ये असा होणार आहे.
हो.
आणि ते येण्या अगोदरच नाशिक क्षेत्र, धुळे क्षेत्रामध्ये सुद्धा याचे पडसाद आजही उमटणार आहेत. जी काही आजची 19 तारीख आहे ना, आजच्या पण तारखेला ते उमटतील.
बरोबर. हो.
आणि एक्झॅक्टली हे जे वातावरण आहे ते 25 तारखेच्या मर्यादित वेळेकरता राहणार आहे. मग याच्यामधून फक्त एवढा संदेश घ्यायचा आहे, ठीक आहे, आलं तर 10-5 10-5 शेतकऱ्यांचं नुकसान तर होईलच याच्यामध्ये, पण जे 90% आहेत किंवा 80% जे शेतकरी याला पाहून थांबलेले असाल तर ते तुम्ही त्या हुकलेल्या भागामधनं जर तुम्ही पुन्हा उत्तर असेल तर की आम्ही हुकलोय, आता आम्हाला पाऊस पडणारच नव्हता, मग सांगितला कशाला होता?
हो.
तर आपण कमेंटमध्ये पण बघायचंय मागचे पाऊस कुठं पडत गेले ह्या 2-3 दिवसामध्ये, त्या पण कमेंट तिथे असतातच.
बरोबर.
असं नाही की तो सांगितला आणि तो आला नाही, तो येणार सुद्धा आहे. पण पेरणी थांबवणं माझ्या दृष्टिकोनातून चुकीचं असेल.
बरोबर.
वैयक्तिक मी पण माझ्या पेरण्या स्टार्ट केलेल्या आहेत.
बरोबर आहे. आणि सर तुम्ही सांगत आहात की बंगालच्या उपसागरामध्ये एक जे चक्रीवादळ आहे ते महाराष्ट्रावरती येणार की नाही येणार, म्हणजे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरती येणार राहणार का म्हणजे 22 तारखेपासून?
चक्रीवादळ फक्त भारताच्या पृष्ठभागावरती पर्यंतच येत असतं.
हो.
चक्रीवादळ महाराष्ट्रात येत नसतं. त्याचे पडसाद किंवा त्यांनी आणलेलं बाष्पयुक्त कंडिशन ती महाराष्ट्रामध्ये येत असते. आणि या पलीकडे जर जाऊन सांगायचं म्हटलं तर ह्या चक्रीवादळाचा जो काही जोर आहे, जो काही असर आहे तो तेलंगणा, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक म्हणजे दक्षिण भारतावरती जास्त आहे.
हो हो.
ज्यामध्ये नदी नाले वाहणं, तिथे अतिमुसळधार होणे साहजिक इथे होणार आहे. पण या पलीकडे काही प्रमाणात का होईना मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये जे पडसाद सुद्धा उमटणार आहे. पण हे पडसाद उमटणार आहे ते मागच्या ऑगस्ट महिन्यासारखे, सप्टेंबर महिन्यासारखे सर्वत्र नाही आहेत.
बरोबर. हो.
ठीक आहे, हे आहेत मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पण ऑगस्ट महिन्यासारखे, सप्टेंबर महिन्यासारखे सर्वत्र नाही आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे त्या पद्धतीनं घाबरू नका. ज्या पद्धतीनं घाबरवलं जातं त्या पद्धतीने घाबरू नका. यामध्ये तो पाऊस आहे, यामध्ये तो नुकसानही करणार आहे, पण त्याची टक्केवारी जैसे ते तसेच राहणार आहे.
हो, बरोबर आहे सर. आणि सर तुम्हाला माहीतच असेल की आपण 7 ऑक्टोंबरच्या पूर्वी एक अंदाज दिला होता आणि तुम्ही सांगितलं होतं की 7 तारखेपर्यंत पाऊस राहणार आणि शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप मिळणार म्हणजे सोयाबीन काढणीसाठी. आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप मिळाली. त्यानंतर तुम्ही सांगितलं होतं की 16-17 तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे, 3 ते 4 दिवस उघडीप मिळणार आणि 19 तारखेला तुरळक भागातनी पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि अजून तुम्हाला उघडीप मिळणार 1 ते 2 दिवसाची. आणि 21 तारखेपासून तर आता तुम्ही हे पाऊस 27 किंवा 28 तारखेला सांगितलेला वाटते, बरोबर ना?
हो,
तर सर तुम्ही एक शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच.